हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. इथे मी आत्ता swaraला घेऊन आले पावणे सातला. आणि आता बघायचं का त्यांनी दोघांनी सेम लुक केले, जसं दीदीने केले ना तसं त्यालाही करायचं होतं, मग त्यांनीही तसंच केलंय. मी आता काढलंय कबाट आवरायला. काय झालं, मुलांच्या कपड्यांचा खूप पसारा होत होता म्हणून मी काढलं आता, कारण आत्ता swara त्याला घ्यायला असते, त्यामुळं कसा तो खेळतो तिच्याजवळ, नाहीतर मग मी असले ना की मला काही करून देत नाही एकटीला. त्यामुळं मी आता ती आहे म्हणून मी आता ते आवरायला काढले. आणि ही पहा दोघं जण <laughs> सेम लोक, दोघांनी पण केला सेम लोक. शिव बाजूला हो दीदीपासून, दीदीपासून बाजूला हो ना, उठ बाजूला हो. दोघंही swaraचं गेल्या वर्षीचं एक गॅदरिंगचं ड्रेस आहे आणि सेमचं वाढदिवस, शिवचा आहे ते वाढदिवसाचं आहे. तर दीदीने वाईट घातला, मग मला पण तसंच हवंय, दीदीने जसं घातलं तसंच, कारण ठेवून ही कपडे काय मुलं वाढली की कपडे होत नाही आणि पडू नाहीत तिचे, ते काय बसत नाही. गेल्या वर्षीच्या वाढदिवसाचं आहे तिचं, त्याचं शिवांचं, त्यामुळे त्यांनी ते घातलंय. आता दीदीने वाईट घातलं मग मला पण तसंच पाहिजे. मग त्याला दीदीला काय घातलं छान की मला पण चांगले नवीन कपडे आवडतात. श्री स्वामी समर्थ कर शिव,
श्री स्वामी समर्थ.
शिव तू बाप्पा करा
काय? हा.
नीट, वस्तू खाली ठेवा. श्री स्वामी समर्थ कर, हा करा, हा श्री स्वामी समर्थ.
तेव्हा टाकलं. हम्म.
त्याला एक स्वामींचं नाव घेतलं ना की धावत सुटतंय ते स्वामींच्या इथं, आणि पहिला तिथं जाऊन नमस्कार करते. आणि असं दोघं. आता दीदीला थोडा वेळ तो अभ्यास करून देणार नाही, कारण मला आवरायचंय, त्यामुळे ती काय अभ्यासाला बसणार पण नाही आता. माझं आवरून झालं की मग तिला अभ्यासाला घेणार. माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, त्यामुळे किचनचा ओटा वगैरे आवरून मग हे करायचं. पण इकडे मला कबाट आवरायचं, त्यामुळे मी काही करणार नाही. आणि व्हिडिओ असंच आमचं पाहत राहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि शिवांश आणि दीदी दोघं पण कसे दिसत आहेत नक्की सांगा. दीदी कुठं आहे? दीदी कुठं आहे? दीदी हा तिथं आहे का तुझ्या शेजारी? कोण आहे? दीदी आहे कुठे? हम्म. फक्त त्याला दीदी हवे बस. दीदी तिच्याशीच खेळणार, तिच्याशीच मारणार. आपली दीदी नाही म्हणत आहे, स्वतःची एकट्याचीच म्हणतोय. आम्ही आमची म्हटलो ना तर नाही म्हणतोय, तुमची नाही माझीच आहे फक्त, एकट्याचीच आहे दीदी असं म्हणतोय ते.
हा.
त्याला म्हणालो आमची दीदी आहे तर नाही म्हणतो तुमची नाही आहे, माझी एकट्याची आहे.
केलंच मांडू आता, केलंच मांडू आता.
असं आहे.
नाही.
काय काय नाही. बाय करा, बाय.
बाय.
फुल वॉच करा, like share subscribe. Thank you.